नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे, कारण मित्रांनो लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याचा म्हणजे 10वा हप्ता त्यांच्या बँक खात्यामध्ये एक 30 तारखेपर्यंत त्यांच्या खात्यात जमा होणार आहे अशी चर्चा न्यूज चॅनेलच्या माध्यमातून सुरू आहे. अनेक सोशल मीडियाच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्या कानावरती ही बातमी पडली असेल की एक 30 तारखेपर्यंत म्हणजे महिन्याच्या एंडिंगपर्यंत म्हणजे अक्षय तृतीयापर्यंत हे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होतील अशी आनंदाची बातमी तुमच्या कानावर आली असेल. परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून एक दुःखद बातमी किंवा एक शॉक देणारी बातमी तुमच्यासमोर मी घेऊन आलोय. मित्रांनो, बातमी ही अशी आहे की लाडक्या बहीण योजनेची तपासणी होणार आहे. आता तुम्ही असं सांगणार का सर, यापूर्वी सुद्धा स्क्रुनिटी हा प्रकार राज्य सरकारने सुरू केला होता किंवा वेगवेगळ्या पद्धतीने तपासणी सुरू केलं होतं, तर आता पुन्हा ही तपासणी नेमकी काय प्रकार आहे किंवा कोणत्या निकषावरती ही तपासणी सुरू होणार आहे, तर या संदर्भात संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनलला सबस्क्राईब करा, अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, मुख्यमंत्री ladki bahin yojana ही महाराष्ट्र शासनाची अतिशय मोठी आणि महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेच्या माध्यमातून हे सरकार स्थापन झालं, या योजनेच्या माध्यमातून हे सरकार प्रत्येकाच्या घरोघरी पोहोचू शकलं. परंतु ज्यावेळेस ladki bahin yojana सुरुवात झाली त्यावेळेस हे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये देणं सरकारला परवडत होतं, कारण सरकार स्थापन होणार होतं हे सरकारला माहीत होतं. त्यामुळे मतदान हे खूप महत्त्वाचं असल्या कारणामुळे लाभार्थ्यांना देण्यात येणारी रक्कम ही खूप कमी वाटत होती, त्यामुळे सरकार सहजपणे फॉर्म अप्रूव्हल करत होते आणि त्यांना पैसे देत होते. परंतु मित्रांनो, या सर्व पैशांचा जमवाजमव करण्यासाठी इतर योजनांवरती बंधनं निर्माण झाली. आता संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे ladki bahin yojana सुरू होण्याच्या अगोदर वेळेत मिळत होते, परंतु ज्या वेळेस ladki bahin yojana घोषित झाली किंवा ladki bahin yojana सुरू केली त्या दिवसापासून इतर जे विशेष सहाय्यकारी ज्या योजना आहेत त्या योजनांचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये वेळेत मिळत नाही. त्यामुळे अनेक ते त्या योजनेचे लाभार्थी आहेत ते आंदोलन करतात, सरकारवरती रोष निर्माण करतात. त्यामुळे लाडकी बहीण योजनेचे लाभार्थ्यांची संख्या कमी करण्याबाबतीत सरकार अग्रेसर आहे किंवा सरकार निर्णय घेत आहेत. अशा परिस्थितीमध्ये लाडकी बहीण योजनेची स्क्रुनिटी हा विषय सुद्धा सुरू झाला होता. लाडक्या बहीण योजनेच्या सुरुवातीच्या टप्प्यामध्ये कोणत्याही प्रकारचे निकष राज्य सरकारने समोर आणले नाही, सरसकट फॉर्म अप्रूव्हल झाले. परंतु जसजसे पहिला, दुसरा, तिसरा हप्ता सुरू देण्यात आला त्याचबरोबर सरकार स्थापन झाल्यानंतर हे लाभार्थी कमी करण्याकडे राज्य सरकारचा कल निर्माण झाला आणि अशा परिस्थितीमध्ये सुरुवातीला लाभार्थी वेगळा, लाभार्थ्याचं अकाउंट वेगळं आणि लाभार्थी वेगळा असा असताना अनेक लोकांची नावं कमी झाली. त्यानंतर राज्य सरकारच्या माध्यमातून ज्या घरामध्ये 4 चाकी गाडी आहे त्या 4 चाकी गाडीसुद्धा असणाऱ्या लाभार्थी कमी करण्यात आले. त्यानंतर आयकर विभागाच्या माध्यमातून सुद्धा जी लोकं आयकर भरत आहेत, इन्कम टॅक्स भरत आहेत, IT file बनवत आहेत, अशा लाभार्थ्यांची सुद्धा संख्या कमी करण्यात आली. त्याचबरोबर लाडकी बहीण योजनेचे जी लोकं जॉबला आहेत, गव्हर्नमेंटला असतील किंवा प्रायव्हेट ठिकाणी असतील, अशा लोकांची सुद्धा नावं कमी करण्यात आली. परंतु हे सर्व करत असताना राज्य सरकारला एक आकडा हवा होता तो आकडा मिळत नाही, कारण एखादी योजना रन करायची असली तर त्याला निधी द्यावा लागतो आणि हा निधी देत असताना एक रक्कमसुद्धा ठरली जाते का बाबा आपण या योजनेसाठी एवढी रक्कम देऊ शकतो, या योजनेसाठी एवढी रक्कम देऊ शकतो. अशा परिस्थितीमध्ये लाडकी बहीण योजनेची संख्या खूप मोठी आहे, त्याला दिला जाणारा रक्कमसुद्धा खूप मोठी आहे, त्यामुळे सर्वच बाजूने हा पैसा फक्त एका योजनेला जातो. याचा विचार करता अजितदादा पवार यांनी सुद्धा अनेक वेळा सांगितलं की आर्थिक शिस्त लावण्याची गरज आहे आणि ही लाभार्थ्यांची संख्या कशा पद्धतीने कमी करता येईल यासाठी सरकार वेगवेगळे प्रयत्न करत आहेत. यामध्ये सरकारने अतिशय महत्त्वाचा एक निर्णय घेतला आहे. तो निर्णय असा की राज्य सरकारच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची आता कौटुंबिक उत्पन्नाची तपासणी कोण होणार आहे. आता कौटुंबिक उत्पन्नाची तपासणी म्हणजे काय हे थोडक्यात समजून घ्यावा. आपल्या भारतामध्ये एक रेशन कार्ड एक कुटुंब अशी व्यवस्था आहे, त्यामुळे आपल्या रेशन कार्डमध्ये कोणतेही व्यक्ती जर कमवत असेल तर त्या व्यक्तीचं उत्पन्न एकत्र केलं जातं. समजा एका कुटुंबामध्ये 4 लोक आहेत, त्या 4 पैकी जर समजा 3 लोक कमवत असतील तर त्या तिन्ही लोकांचे पैसे एकत्र म्हणजे त्या कुटुंबाचे उत्पन्न असा विचार केला जातो. त्यामुळे लाडक्या बहीण योजनेचा ज्यावेळेस शासन निर्णय, पहिला शासन निर्णय ज्यावेळेस सुरू झाला त्या पहिल्या शासन निर्णयामध्ये त्यांनी एक निकष ठरवला होता की लाडकी बहीण योजनेचा लाभ जर तुम्हाला घ्यायचा असेल तर त्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा कमी पाहिजे. वार्षिक उत्पन्न म्हणजे वर्षाचं उत्पन्न त्या कुटुंबाचे, कुटुंब, आता कुटुंब म्हणजे एक रेशन कार्डमधील असलेल्या व्यक्तींची संख्या म्हणजे एक कुटुंब. अशा त्या रेशन कार्डमध्ये 3, 4, 5 लोक असतील, त्यापैकी 2-3 लोक जर कमवत असतील तर या सर्वांचं एकत्रित उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा कमी पाहिजे. मग आता तुम्हाला थोडासा शॉक बसला असेल की 2.5 लाख उत्पन्नाचा जर निकष राज्य सरकारने जर सुरू केला किंवा जर गृहीत धरलं तर मात्र आपण या योजनेपासून सहजपणे बाजूला जाणार. तुम्ही स्वतः विचार करा की तुम्ही लाडक्या बहीण योजनेसाठी पात्र ठरू शकता का. आता शेवटी एक लक्षात ठेवा, राज्य सरकारने 2-3 निकष ठरवून लाभार्थींची संख्या कमी केली. सुरुवातीला 9 लाख लोकांची संख्या कमी केली आणि आत्ता राज्य सरकारच्या माध्यमातून तब्बल 50 लाख लाभार्थ्यांची संख्या कमी करायचं निकष आहे. गरजेचं आहे, करावाच लागणार आहे, कारण एका योजनेसाठी सरकार एवढा खर्च करणार नाही. वेगवेगळ्या माध्यमातून ही संख्या कशी कमी करता येईल याचा प्रयत्न राज्य सरकार करत आहेत. ज्यावेळेस PM किसान योजना सुरू झाली, नमो शेतकरी योजना सुरू झाली, दिव्यांग अनुदान योजना सुरू झाली, घरकुल योजना सुरू झाली, अशी सगळ्या जेव्हा योजना सुरुवातीला सुरू होतात त्यावेळेस सरसकट लाभार्थ्यांना अप्रुव्हल दिलं जातं, पैसे दिलं जातं. परंतु शेवटच्या टप्प्यामध्ये जर आपण विचार जर केला तर खूप कमी लोक या योजनेसाठी लाभार्थी ठरतात. का? तर तो पैसा जो असतो हा पैसा एक ठराविक रक्कम असते त्या योजनेसाठी. त्याच पद्धतीने लाडकी बहीण योजनेसाठी सुद्धा देण्यात येणारी रक्कम ही एक ठरवलेली आहे.
आता ज्यावेळेस अर्थसंकल्प सादर झाला त्यावेळेस जे पैसा ठरवण्यात आला तो पैसा आणि आत्ता जी लाभार्थ्यांची संख्या याचा जर विचार केला तर हे पैसे त्यांना पुरणारच नाही असं या ठिकाणी दिसतंय. त्यामुळे आता वार्षिक उत्पन्न हे कुटुंबाचे उत्पन्न गृहीत धरून लाभार्थ्यांची संख्या कमी केली जाणार आहे. आता ही लाभार्थ्यांची संख्या किंवा ही तपासणी कशी होणार आहे, यामध्ये एक तर ऑनलाईन पद्धत असणार आहे, म्हणजे जे लाडकी बहीण योजनेची वेबसाईट आहे तर त्या ठिकाणी आपला युजर ID password टाकून तुम्हाला तो अपलोड करावा लागणार आहे. अपलोड जर केला नाही तर तुम्ही लाभार्थी बाद होऊ शकता, किंवा जर समजा तुमचं उत्पन्न जास्त असेल आणि तरी तुम्ही अपलोड केला असेल तरीसुद्धा तुम्ही बाद होत आहेत, किंवा ज्या पंचायत समितीचं महिला व बालविकास विभाग असतो त्यांच्या माध्यमातून यांची तपासणी केली जाणार आहे, अंगणवाडी सेविका असतात त्यांच्या माध्यमातून ही तपासणी केली जाणार आहे. अशा विविध माध्यमांच्या द्वारे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न म्हणजे कुटुंबामध्ये असलेल्या सर्व सदस्यांचं एकत्रित उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा कमी असलेला उत्पन्नाचा दाखला तयार करून तो सरकारकडे सादर करावा लागणार आहे आणि सरकार त्यावरती निर्णय घेणार आहे. 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न या निकषामध्ये राज्य सरकारने काहीही बदल केलेला नाही, लक्षात ठेवा, तो नियम जसा आहे तसा. आता शेवटी राज्य सरकारने शेवटचा पर्याय निवडलाय, म्हणजे आपण बोलतो ना एक शेवटचा हत्यार बाहेर काढणं, तर त्या पद्धतीने राज्य सरकारने वार्षिक उत्पन्नाचा निकष हा आता बाहेर काढलेला आहे आणि लवकरच या संदर्भात तपासणी सुरू केली जाणार आहे. या संदर्भात शासन निर्णय परिपत्रक जाहीर होतील आणि लवकरच आपल्या गाव पातळीवरती किंवा पंचायत समितीच्या पातळीवरती किंवा ऑनलाईन पद्धतीने 2.5 लाखाचा उत्पन्नाचा दाखला सादर करणे आणि त्या संदर्भात निर्णय घेणं ह्या अधिकाऱ्यांना सूचनासुद्धा देण्यात आलेल्या आहेत. या संदर्भात लवकरच अधिकृत घोषणा होईल आणि प्रत्यक्षामध्ये या योजनेची अशा पद्धतीने तपासणी सुरू होणार आहे. मग तुम्ही एक विचार करा की तुम्ही या योजनेसाठी पात्र राहणार का? म्हणून मित्रांनो, आता ज्या लोकांना हे पैसे येतात त्यांनी पैसे घ्यायचे आहेत, घेत आहेतच, काय अडचण नाही आहे, पण पुढे हे पैसे तुम्हाला मिळतील याची शाश्वती नाही आहे. लाडक्या बहिणींसाठी ही व्हिडिओ अतिशय त्रासदायक किंवा टेन्शन दुखी असणार आहे, पण मित्रांनो अतिशय महत्त्वाची माहिती आहे, जेणेकरून तुम्हाला सुद्धा या सगळ्या गोष्टी कळल्या पाहिजे की आपण कशा पद्धतीने या योजनेचा लाभ घेत आहोत आणि कशा पद्धतीने या योजनेचा लाभ आपल्याला मिळणार नाहीये. अशा पद्धतीने मित्रांनो अतिशय महत्त्वाची माहिती होती. ही माहिती, ही व्हिडिओ महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.